लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या एकोणतीस सप्टेंबरच्या भागामध्ये इकडे कला आता थोडीशी बरी होत असते आणि आबा तिला सांगत असतात, हे बघ काही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा आपण ना आता काळजी घ्यायची आहे. तुझं पथ्य पाणी आणि तुझं सगळं हे सांभाळत तू आता या सगळ्यामध्ये स्वतःला बरं करायचं आहेस. यावरती कला म्हणते हो आबा. त्यावरती अद्वैत म्हणतो चल आता वरती जाऊन छानपैकी झोपून घे, कोणत्याही प्रकारे स्वतःला दगदग करून घेऊ नको असं म्हणत अद्वैत आता कलाला छानपैकी झोपी जाण्यासाठी सांगतो आणि त्यासाठी तो तिला घेऊन आता वरती जातो. बरं हे सगळं चालू असताना इकडे आता लगेचच येते रजनी आबांसोबत बोला. रजनी आता आबांकडे येते. आबा मला ना या सगळ्याची खूपच काळजी वाटते. म्हणजे बघा ना काही झालं तरीसुद्धा आपल्यासोबत जे काही घडतंय ना त्यामुळे मला असं वाटतंय की आपल्याला घरावरती तो आलेला शाप, यावरती आता आबा सांगतात हे बघ रजनी त्या शापाचा विषय काढू नको. रजनी म्हणते कसं आबा, बघा ना कलाची तब्येत बिघडले, इतकंच नाही तर आता कलाची तब्येत बिघडले, सोहमचं वागणंसुद्धा एकदम चुकीचं झालेलं आहे. मला या गोष्टींची खूपच चिंता वाटते आहे आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये मला असं वाटतंय की काही झालं तरीसुद्धा आपण ना जरा, यावरती आबा म्हणतात हे बघ सगळं काही ठीक होणार आहे, हा शाप असाच टिकून राहणार नाहीये, सगळं सगळं आता ठीक होणार, तू उगाचच मनाला शंका करून घेऊ नको, सोहम आणि अनामिकाचं सुद्धा आता सगळं व्यवस्थित होणार आहे असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागते रजनी, आबा तुम्ही जे काही म्हणताय ना तसंच घडू दे. आणि तोपर्यंत मग आता इकडे सो अद्वैत आपल्या रूममध्ये येतो. अद्वैत रूममध्ये आल्यावरती मग तो आता कलाला सांगायला लागतो काय चाललंय हे खरे, तू आता या सगळ्यामध्ये लवकर हे कर, औषध घेतलीस बट पटकन हे कर, औषध घे आणि झोपून जा असं म्हणत तो आता कम्फर्टेबल कलासाठी बेड तयार करतो, उशी ठेवतो, तिला आता अंथरूण पांघरून व्यवस्थित ठेवतो आणि त्यानंतर मग आता तो कलाला उठवतो, उठवून तो कलाला झोपवतो आणि त्यानंतर कला म्हणते खरं सांगू का तर तुझं नाव बदलून आता अद्वैत चांदेकर याच्याऐवजी अद्वैत काळजीकर असं ठेवलं पाहिजे. यावरती अद्वैत म्हणतो मग तुझी काळजी नाही घेणार तर कुणाची घेणार? यावरती कला म्हणते नाही चांदेकर, पण हे सगळं होत असताना मी तुला पाहिलंय, ज्या वेळेला खरंच मी शुद्धीवरती आले तेव्हा तुझ्या चेहऱ्यावरचा आनंद मी पाहिलेला आहे असं आता तो म्हणायला लागतं. त्यावरती मग आता अद्वैत म्हणतो हो खरं सांगू का तर तुला ज्या वेळेला त्या कोमाच्या अवस्थेमध्ये पाहिलं ना त्यावेळेला खऱ्या अर्थाने मला आता खूपच मोठा धक्का बसला होता. म्हणजे मला तेव्हा वाटलं होतं की कसं काय काय हे सगळं कसं काय होणार असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागतात आबा ते बघ अद्वैत सगळ्यांनी चिंता करायची नाही, सगळं व्यवस्थित होणार आहे. तोपर्यंत मग आता इकडे रजनी आलेली असते आणि ती आबांना सांगत असते कला घरी परत आलेली आहे, तिचं खाणं पिणं हे सगळं आता व्यवस्थितपणे आपण सांभाळायचं आहे. मग त्याच वेळेला कलासुद्धा खाली येते. कलाला खाली आलेलं बघून आता इकडे आबा म्हणायला लागतात कला तू स्वतःहून खाली आलीस यासारखं दुसरं काम नाहीये, खरंच तू आता स्वतःहून खाली आलीस, स्वतःहून बरी होतेस, पण तरीसुद्धा तरीसुद्धा तू आता या सगळ्यामध्ये स्वतःची काळजी घे, काही झालं तरीसुद्धा उगाचच स्वतःला त्रास करून घेऊ नको असं ते म्हणायला लागतात. ज्या वेळेला हे सगळं ते म्हणत असतात त्यावेळेला मग आता कला सांगते नाही आबा मी व्यवस्थित आहे, तुम्ही माझी चिंता करू नका, आता हळूहळू मी या सगळ्यामधून रिकवर होत आहे. त्यावरती आबा म्हणतात नाही, एक घरावरचं संकट आत्ता कुठे टळलेलं आहे आणि दुसरं संकट आपल्या घरावरती नको यायला. यावरती कला म्हणते काय झालं आबा, मी इथे नसताना काही घडलं होतं का? मग त्यानंतर आबा आता विषय बदलतात आणि विषय बदलून आबा म्हणतात नाही नाही, तू इथे नसताना खरंच काही घडलंच नव्हतं. यावरती कला म्हणते तुम्ही आबा माझ्यापासून काहीतरी लपवताय का? इकडे रोहिणी आणि आता इकडे नैना हे दोघीजणी हे सत्य ऐकत असतात आणि ते विचार करत असतात की बहुतेक बहुतेक आता आबा या सगळ्यामध्ये कलाला हे सगळं समजू देत नाहीयेत, तिच्यापासून सगळं सत्य लपवतायत जेणेकरून तिला त्रास व्हायला नको. पण पण आता हे सत्य आपण समोर आणायचं आणि त्यामुळे मग आता लगेचच इकडे अद्वैत खाली येतो आणि खरे खरे तू का खाली आलेली आहेस असं तिला म्हणायला लागतो. तू इथे का आलीस असं म्हटल्यावर ती म्हणते नाही रे चांदेकर, नुसतं घरात बसून बसून मला सुद्धा कंटाळा आला होता, नुसतं रूममध्ये बसून तरी काय करू म्हणून मी खाली आले. आणि यावरती मग आता अद्वैत म्हणायला लागतो ठीक आहे हे बघ, पण जास्त स्वतःला त्रास करून घेऊ नको. यावरती आबा म्हणतात हे बघ चिंता करू नकोस, कसं आहे ना काही झालं तरी सुद्धा थोडीफार हालचाल तिला करायलाच पाहिजे, कारण आत्ता आत्ता या सगळ्यामध्ये तिने आता बरं होणं हे जास्त गरजेचं आहे. यावरती अद्वैत म्हणतो हो आबा, पण तिने दगदग केलेली ती सुद्धा बरी नाहीये ना. यावरती मग आता इकडे या दोघी जणी विचार करतात नाही नाही या कलापर्यंत सगळं खरं पोहोचलंच पाहिजे. आबा म्हणतात कसं आहे ना अद्वैत, आत्ता ज्या काही गोष्टी आपल्यासोबत घडल्या ना त्यानंतर असं वाटतं की कलासोबत काही चुकीचं घडू नये, कारण आपल्या घरावरती जे संकट आलं होतं ते असं म्हटल्यावरती पुन्हा एकदा संकटाचा विषय बदलला जातो. आणि त्यावरती नैना आता म्हणायला लागते काय चाललंय काय ह्या लोकांचं, म्हणजे तुम्ही बघितलं का हे लोक त्या कलाला काही कळू देत नाहीयेत, तिला समजूच देत नाहीयेत. यावरती रोहिणी म्हणते हो ते सगळेजण ना तिला त्रास होऊ नये म्हणून हे करतायत. यावरती कला म्हणते आबा तुम्ही माझ्यापासून काहीतरी लपवताय का, काय झालं, तुम्हीच काहीतरी बोलताय, काहीतरी संकट आलं होतं, म्हणजे ज्या वेळेला मी इकडे आजारी होते, मी बेशुद्ध होते त्यावेळेला मग आता असं काहीतरी घडलं होतं का की ज्याच्यामुळे ज्याच्यामुळे आता इकडे काही गोष्टी घडल्या होत्या. यावरती नैना म्हणते वेळ आलेली आहे तिला आता सगळं सांगण्याची, हिला सगळं सांगण्याची वेळ आले, काही झालं तरी सुद्धा आता आपण हिच्यासमोर सगळं सत्य आणायचं आणि हिला पुन्हा आजारी पाडायचं. त्यावरती आबा म्हणतात नाही ग कला, असं काही घडलंच नव्हतं, तू उगाच स्वतःला त्रास करून घेऊ नको असं म्हटल्यावरती मग आता रजनी म्हणते अगं नाही ग, नेहमीच सगळं, आणि तू कशाला या सगळ्यामध्ये लक्ष घालतेस. त्यानंतर मग आता हे सगळं चालू असतं. नैना तिकडे येते. नैना आल्यावरती मग आता नैना म्हणायला लागते कला अगं तुला माहीत नाही, तू नव्हतीस ना तेव्हा आपल्या घरामध्ये काय काय झालं तुला त्यातलं काहीही माहिती नाहीये असं म्हटल्यावरती आता इकडे कला म्हणते काय झालं. त्यावरती मग आता आबा रागारागाने तिच्याकडे पाहायला लागतात आणि रागारागाने पाहत आता लगेचच आबा म्हणायला लागतात काय चाललंय काय. आणि त्यावरती मग आता अद्वैत म्हणतो खरे खरे तू एक काम कर, तू आत्ताच्या आत्ता चल बरं, तू आत्ताच्या आत्ता इथून चल, इथे तुला तब्येत बरी नाही.
आणि त्याचसाठी तू इथे थांबू शकत नाहीस. असं म्हटल्यावरती कला म्हणते, काय चाललंय चांदेकर, तुम्ही माझ्यापासून सगळेजण काहीतरी लपवताय काय, काय घडलंय, मला खरं खरं सगळं कळलं पाहिजे. असं आता ज्या वेळेला ती म्हणायला लागते त्यावेळेला मग आता इकडे तोपर्यंत इकडे सरोज चिडलेली असते आणि नैना तुला साधी अक्कल नाहीये का, काय करतेस काय तू, तुला समजत नाहीये का की तू या सगळ्यामध्ये आता कसं पद्धतीने वागतीयस ते? अगं ती आजारपणातून आत्ता उठलेली आहे, ती आजारपणातून उठले आणि तू तू मात्र आता तिला तिला या सगळ्यामध्ये काय बोलण्याचा प्रयत्न करते आहेस, तिला काय सांगण्याचा प्रयत्न करत होतीस? असं म्हटल्यावर ती मग ती सांगते, नाही मी तर असं काहीच बोलले नाही. यावरती ती म्हणते, काही बोलली नाहीस? असं म्हटल्यावर ती मग आता लगेचच इकडे ती सांगते, हे बघ नैना, तुझं जे काही चाललंय ना ते सगळ्या गोष्टी आम्हाला समजतायत, जर का कलाला त्रास होईल असं यापुढे जर का वागलीस तर मात्र गाठ तुझी माझ्याशी आहे. असं म्हटल्यावरती मग आता नैना विचार करते, हा सगळा डाव फसला, म्हणजे ह्या कलाला इतके का सगळेजण प्रोटेक्ट करत आहेत म्हणून. हे सगळं चालू असताना आबा म्हणतात, नैना तुला पुन्हा एकदा सांगून ठेवते, जर का कलाच्या वाटेला गेलीस आणि कलाच्या वाटेला जाऊन जर तिला आता काही परत त्रास देण्याचा प्रयत्न केलास तर गाठ माझ्याशी आहे. आणि त्यावरती रोहिणी आता म्हणायला लागते, मला सुद्धा ह्या नैनाचं काही कळत नाही, कारण नैना चिडून बोलायला लागते, बरोबर आहे, म्हणजे मी जर का आजारी असते तर कदाचित तुम्ही कुणीच हे सगळं केलं नसतं, तुम्ही या सगळ्यामध्ये आता म्हणजे मलाच हे केलं असतं, पण आता आजारी कला आहे ना, आणि कलाला मग आता इकडे लगेचच तुम्हीच हे करणार ना. यावरती आबा म्हणतात, हे बघ ती आजारी आहे म्हणून तिला या सगळ्यामध्ये ही सगळं आम्ही नीट करतोय, अगं तुझ्या बाबतीत तरी आम्ही काय चुकीचं केलंय? यावरती मग आता रोहिणी विचार करते, ही नैना मूर्खपणा करेल, काहीतरी बोलून बसेल आणि काहीतरी बोलून आता ही पूर्णपणे डोकं सगळं हे करून टाकेल, त्यामुळे काही झालं तरी सुद्धा या नैनाला जरा शांत करायला पाहिजे असं म्हणत ती धावत पळत जाते आणि आबा तुम्ही चिंता करू नका, मी या सगळ्यामध्ये त्या तिला समजावते, वेडीच आहे ती. मग आता इकडे रोहिणी तिच्या मागे निघून जाते. रोहिणी ज्या वेळेला तिच्या मागे निघून जाते त्यावेळेला मग आता आबा म्हणतात, ह्या नैनाचं खरंच काही कळतच नाहीये, म्हणजे हिच्या बाबतीत कितीही काही वागा पण तरीसुद्धा तरीसुद्धा ही आपला हे काही सोडणार नाही असं आबा म्हणायला लागतात. त्यावरती मग आता इकडे सरोज सांगायला लागते, काही झालं तरीसुद्धा कलाच्या बाबतीत मी कोणताही हलगर्जीपणा या वेळेला तरी आता सहन करणार नाही. इकडे तोपर्यंत आता अस्वस्थ असते ती म्हणजे संगीता, आणि संगीता विचार करत असते, कला विचार करत असेल की ती इतकी बरी झालेली आहे तरीसुद्धा तरीसुद्धा मी तिच्याजवळ का नाही गेले, किंवा किंवा तिला या सगळ्यामध्ये आपण आता का नाही हे केलं, आपण भेटायला नाही गेलो, आपण तिच्याशी काही बोललो नाही, मला तर खरंच काही कळत नाही आहे की तिला विचार पडला असेलच ना की आपण तिला भेटायला का नाही गेलो म्हणून. असं म्हटल्यावर ती मग आता इकडे सा दिनकर सांगायला लागतो, हे बघ तू इतकी चिंता करू नकोस. संगीता म्हणते, तिला हे सगळं घरच्यांनी जरी सांगितलं नसलं तरी सुद्धा तिच्या मनात शंका येणं शक्यच आहे ना. असं म्हटल्यावर ती मग आता दिनकर तिला बोलायला लागतो, हे बघ तू चिंता करू नकोस, आपली कला समजूतदार आहे, असं तिच्या मनामध्ये काही येईल असं मला वाटत नाहीये, तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस बरं संगे. संगे म्हणते असं कसं म्हणताय तुम्ही, अहो आपली पोरगी तिकडे आजारी आहे, मला तिला भेटावंसं वाटतंय, तिला बघावंसं वाटतंय, पण आपण तिला भेटू शकत नाही आहोत, बघू शकत नाही आहोत. हा सगळा तमाशा ज्या वेळेला घडलेला आहे आणि त्यामुळे त्यामुळे हे सगळं घडलंय. मला तर खरंच काही कळत नाहीये की हे सगळं काय चाललेलं आहे. यावरती मग आता लगेचच इकडे तो सांगतो, हे बघ तू चिंता करू नकोस, काही झालं तरी सुद्धा आपली कला समजूतदार आहे आणि जावई बापू तिची काळजी घेत आहेत, घरातली सगळीच मंडळी तिची आता काळजी घेत आहेत, त्यामुळे तू चिंता करण्याची खरंच काही गरज आहे असं मला वाटत नाहीये. मग आता ती म्हणते असं कसं म्हणताय तुम्ही. तोपर्यंत इकडे आता कलाला घेऊन अद्वैत रूममध्ये येतो. ज्या वेळेला कलाला घेऊन आता अद्वैत रूममध्ये येतो त्यावेळेला तो सांगतो काय झालं खरे, तू इतका त्रास का करून घेतेस. तर कला सांगते तू माझ्यापासून काही लपवतोयस का. खाली नैनाताई काय सांगण्याचा प्रयत्न करत होती, नैनाताई मला काहीतरी बोलत होती, काहीतरी सांगत होती की मी ज्या वेळेला गेले होते त्यावेळेला काहीतरी घडलं होतं. त्यावरती मग आता अद्वैत म्हणतो नाही काही घडलं नव्हतं, तू नको उगाच चिंता करूस. त्यावरती मग आता लगेचच ती सांगायला लागते अरे मला अनामिका कुठे दिसली नाही. त्यावरती तो म्हणतो अनामिका ना, अनामिका तिच्या घरी गेलेली आहे. यावरती मग आता ती सांगते मला सोहम पण कुठे दिसला नाही. यावरती तो म्हणतो सोहम सुद्धा कामानिमित्त बाहेर गेलेला आहे. यावरती कला म्हणते खरं सांग तू, तू माझ्यापासून खरंच काही लपवत नाहीयेस ना चांदोबा. यावरती अद्वैत म्हणतो काय सारखं तेच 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 तुझं चाललेलं आहे. यावरती कला म्हणते हे बघ मला असं वाटतंय की नैनाताई काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत होती आणि तुम्ही तुम्ही मला तिच्यापासून आता इकडे काहीतरी बोलू देत नाहीयेत असं मला वाटतंय. यावरती तो सांगायला लागतो हे बघ असं काही नाहीये, तू उगाच चिंता करू नको. कला म्हणते मला असं वाटतंय ना की तू ना माझ्यापासून काहीतरी लपवतोयस, मी पुन्हा आजारी पडू का, आजारी पडून आता इकडे मी पुन्हा इकडे जाऊ का हॉस्पिटलमध्ये, म्हणजे तुला काळजी वाटेल. यावरती अद्वैत म्हणतो गप्प बस, काय बोलतेस तू, तुझ्याशिवाय राहण्याचा किंवा तुझ्याशिवाय करण्याचा विचार सुद्धा मी करू शकत नाहीये, उगाचच काहीतरी वेड्यासारखं बडबडू नकोस आणि काळजी घेण्यामध्ये मी तर एक्सपर्टच आहे. कोण आहे मी, अद्वैत चांदेकर. यावरती कला म्हणते हो हो तू अद्वैत चांदेकर आहेस ही गोष्ट माहिती आहे मला, पण पण इतका अद्वैत चांदेकर आता काळजी करतो ही गोष्ट मला माहीत नव्हती. यावरती अद्वैत म्हणतो खरे म्हणजे कसं आहे ना, तू ज्यावेळेला हॉस्पिटलमध्ये होतीस ना त्यावेळेला माझ्या तर जीवातच जीव नव्हता, मला आता असं वाटत होतं की सगळं आयुष्य संपलेलं आहे की काय, पण तू तू पुन्हा एकदा समोर आलीस आणि मला खरंच बरं वाटलेलं आहे. आणि त्यावरती मग आता तो सांगतो पुन्हा माझ्या आयुष्यातून असं सोडून जाऊ नकोस हा. यावरती कला म्हणते चांदेकर पण तू काहीतरी लपवतोयस असं मला वाटतंय, तू मला खरं खरं सांग नाही तर पुन्हा एकदा मी हॉस्पिटलमध्ये निघून जाईल. त्यावरती अद्वैत तिच्या तोंडावरती हात ठेवतो आणि तू पुन्हा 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 हे जर का वाक्य बोललीस तर बघ ज्या वेळेला तू आता एकदा मला सोडून जाण्याचा मी हे पाहिलं ना त्यावेळेला मला खरंच खरंच खूप मोठा धक्का बसला. मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत, काही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा मी या सगळ्यामध्ये तुझ्याशिवाय खरंच राहू शकत नाही खरे. आणि हे मला न हे मला खूप उशिरा समजलेलं आहे. तू मला चांदोबा खरं खरं सांग, नाही तर पुन्हा तुला मी सोडून जाईन. यावरती अद्वैत म्हणतो, खरे पुन्हा पुन्हा जर का हे असं काहीतरी बोललीस ना तर मात्र मी तुझं काहीच ऐकणार नाहीये, बस कर, मी तुझ्याशिवाय नाही जगू शकत. असं म्हणत तो कलाला पुन्हा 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 मी तुझ्यासोबत जगू शकत नाही हे सांगण्याचा प्रयत्न करत असतो. पण त्याच वेळेला त्याच वेळेला कला मात्र या सगळ्यामध्ये आता अद्वैतचं प्रेम प्रेम पाहून आता इकडे कलाला खूपच आनंद झालेला असतो. आणि ज्या वेळेला कलाला आनंद झालेला असतो त्यावेळेला आता इकडे तिच्यासमोर एक वेगळं सत्य येणार असतं. कला आता लाजते, अद्वैतच्या या वागण्यामुळे कला लाजते आणि ती विचार करते खरंच चांदेकराचं प्रेम हे समजणं फार कठीण आहे. आणि हे सगळं चालू असताना ती निवांत बसलेली असताना नैना तिकडे येते. नैना येते आणि त्यावेळेला नैना आता कलाला सगळं खरं सांगून टाकते. आणि त्याच वेळेला कलाच्या डोक्यामध्ये येतं की खरंच मी नसताना काहीतरी घडलं होतं. नैना सांगते, अगं ती सोहम सोहम हा गेला होता तो म्हणजे काजलकडे, आपल्या काजलकडे सोहम गेला आणि त्याच वेळेला त्याला आता सगळ्यांनी रंगे हात पकडलं. ज्या वेळेला त्याला सगळ्यांनी रंगे हात पकडलं आणि त्याच वेळेला सगळेजण सगळेजण त्याला या सगळ्यामध्ये आता काजल आणि त्या दोघांना दोघांना सुद्धा आता खूप ओरडले. आणि म्हणूनच म्हणूनच या सगळ्यामध्ये आपली अनामिका हे घर सोडून निघून गेलेली आहे. अनामिका घर सोडून निघून गेली हे सगळं आपल्या काजलमुळे झालं. आणि घडलेला जो सगळा प्रकार असतो तो ती सांगते आणि कला खूपच चिडते. चिडलेली कला आता अद्वैतकडे येते आणि का नाही तू आता मला खरं सांगितलंस असं म्हणायला लागते. का माझ्यापासून हे सगळं सत्य लपवायची तुला गरज वाटली मला सांग. ते काही नाहीये, मला आता काही झालं ना तरीसुद्धा तरीसुद्धा तुझ्या तुझ्यासोबत मी बोलणारच नाही. यावरती अद्वैत म्हणतो, एकदा हे दुःख मी सहन केले, पुन्हा पुन्हा तुझ्या त्याचं दुःख मी सहन करू शकणार नाहीये. हे बघ, तुला त्रास होऊ नये, तुझी तब्येत बरी नाही म्हणून हे सत्य कोणी तुला सांगितलं नाही, बाकी कोणताही हेतू नाही. असं म्हणत तो कलाला विनंती करतो की माझ्यावरती चिडू नको, मला सोडून जाऊ नको.